हे गद्दार आता सांगतात का शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख हा पदच नाही. दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा मध्ये शिवसेनेच्या कार्यकारी बैठकीमध्ये उद्धव साहेबांनी शिवसेना पक्षप्रमुख म्हणून सर्वानुमते लोकशाही पद्धतीनं निवडणूक घेऊन नेमणूक करण्यात आली. असे व्हिडिओ देखील आहेत आणि हे तुम्ही सर्वांनी पाहिले देखील आहेत.
उपस्थित असलेले सर्व प्रतिनिधी सदस्य तसेच विशेष आमंत्रित व राष्ट्रीय कार्यकारिणीची महत्त्वाची निवडणूक, पक्षांतर्गत निवडणूक पार पाडण्याकरता ज्यांची मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे ते ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी इथं पाचारण करतो.
निवडणुकीच्या प्रक्रियेला मी सुरुवात करीत आहे. शिवसेना पक्षप्रमुख म्हणून एक पदासाठी मी निवडणूक जाहीर केली होती. त्यासाठी माझ्याकडे एक अर्ज आलेले आहेत. माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांचा एकमेव अर्ज आलेला असल्या कारणाने मी जाहीर करतो की श्री उद्धवजी ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून मी त्यांची निवडणूक जाहीर करीत.
आता राहिलं उद्धव साहेबांच्यावर जे आक्षेप घेतात की उद्धव साहेब पक्षप्रमुख आहेत का, ह्या सर्व गद्दारांचे तुम्ही सोशल मीडिया अकाउंट यांचे नाव टाकून चेक करा आणि शोधा. जास्त नाही, फेसबुकवर जाऊन शोधा आत्ताचे आणि गद्दारी केल्याच्या अगोदर.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने.
ह्यांनी गद्दारीच्या अगोदर सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री झाल्यावर शुभेच्छा देण्याचे सुद्धा पक्षप्रमुख म्हणून उल्लेख केलेला आहे गद्दारीच्या अगोदर सुद्धा. हे तुम्ही सर्वांनी जाऊन बघा. मग हे कशाच्या जीवावर दिले त्यांनी? हे जे आता एकनाथ शिंदेचे झेंडे मिरवतात ना, त्या अगोदर एकनाथ शिंदेचा सुद्धा फोटो कधी त्यांच्या बॅनरवर लावला नव्हता किंवा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा सुद्धा आई कधी बॅनरवर फोटो लावला नव्हता. फोटो कोणाचे दिसतील पहा तुम्ही जाऊन त्यांचे सोशल मीडिया अकाउंट सर्व चेक करा. एक बाळासाहेबांचे फोटो दिसतील पक्षप्रमुख म्हणून, उद्धव साहेबांचे फोटो दिसतील आणि आदित्य युवा सेना म्हणून आदित्य साहेबांचे फोटो दिसतील. बाकी कोणाचेही फोटो लावले नाहीत. त्याच्यामुळं ह्यांनी आम्हाला शिकवायची गरज नाही की पक्षप्रमुख कोण आहे. आमच्यासाठी सदैव आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. बाकी सर्व किती आले तर ते आमच्यासाठी बांडगुळच आहेत.